नूतन कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ, दत्तात्रय भरणे आणि नरहरी झिरवाळ यांचा सोलापूर शहर राष्ट्रवादी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन करत दिल्या शुभेच्छा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्याने राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झालंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात पडलेल्या फुटीनंतर ही पहिलीच निवडणूक असल्यानं या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. या निवडणुकीत मतदारांनी महायुतीच्या बाजूने कौल दिला. त्यानंतर 5 डिसेंबरला नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर रविवारी 15 डिसेंबर रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपूर येथील राजभवन येथे 39 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या 9 मंत्र्यांनी शपथ घेतली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ आणि दत्तात्रय भरणे यांनी नागपूर येथे पार पडलेल्या या शपथविधी सोहळ्यात मंत्रिपदाची शपथ घेतली. शपथविधीनंतर सोलापूर शहर काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं नूतन कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ आणि दत्तात्रय भरणे यांना सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, व्हीजेएनटी सेलचे रुपेश भोसले, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादीराजे, सोशल मीडिया कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, हुलगप्पा शाशम, शहर संघटक माणिक कांबळे, लखन जाधव आदींच्या उपस्थितीत अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांची प्रतिमा आणि प्रसाद देऊन त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लोककल्याणार्थ घेतलेल्या निर्णयामुळेच महायुती सरकारला स्पष्ट बहुमत मिळाले. येणाऱ्या काळात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र राज्याचा सर्वांगीण विकास होईल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सोलापूर शहर जिल्ह्याच्या विकासासाठी नेहमी सहकार्याची भावना असल्याचं यावेळी नूतन कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ आणि दत्तात्रय भरणे यांनी यावेळी.